एकवीस दिवसात पैसे डबल, आहा, ऐकूनच किती भारी वाटतं नाही का? पण थांबा, याच आकर्षक वाक्यामागं एक खूप मोठा आणि धोकादायक सापळा लपलेला असतो. आज आपण बरोबर याच मोहजालाचा पर्दाफाश करणार आहोत आणि यामागचं नेमकं सत्य काय आहे ते समजून घेणार आहोत.
अरे, हेराफेरी सिनेमातला हा डायलॉग तर सगळ्यांना आठवतच असेल, इक्कीस दिन में पैसा डबल. हे ऐकून आपल्याला हसू येतं खरं, पण कमी वेळेत अविश्वसनीय परतावा देण्याचं जे वचन आहे ना, ते फक्त सिनेमापुरतं मर्यादित नाहीये. हे एक खूप जुनं आणि तितकंच धोकादायक आमिष आहे.
आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे आजही आपल्या आजूबाजूला असे अनेक लक्ष्मी चिटफंड किंवा अशाच काही योजना सुरू असतात, फक्त त्यांची नावं जरा बदललेली असतात. त्यामुळे ही काही काल्पनिक गोष्ट नाही, तर एक असं वास्तव आहे ज्याबद्दल सावध राहणं खूप खूप गरजेचं आहे.
तर मग या प्रकारच्या फसवणुकीला आर्थिक जगात एक खास नाव दिलेलं आहे, ते म्हणजे पॉन्झी स्कीम. आता ही पॉन्झी स्कीम म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे आणि ती कशी काम करते, हेच आपण पुढे पाहणार आहोत.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पॉन्झी स्कीम ही एक शुद्ध फसवणूक आहे. इथे कोणताही खरा व्यवसाय किंवा गुंतवणूक होतच नाही. इथे फक्त नवीन गुंतवणूकदारांकडून घेतलेले पैसे जुन्या गुंतवणूकदारांना नफा म्हणून दिले जातात. म्हणजे इकडची टोपी तिकडे घालण्याचाच हा प्रकार आहे. आता ही साखळी चालते कशी ते बघा. सगळ्यात आधी प्रचंड परताव्याचं आमिष दाखवून काही लोकांना गुंतवलं जातं. मग त्यांच्याकडून पैसे गोळा केले जातात. यानंतर अजून नवीन लोकांना या स्कीममध्ये आणलं जातं आणि खरा खेळ इथेच होतो. याच नवीन लोकांकडून आलेल्या पैशातून जुन्या लोकांना त्यांचा तथाकथित नफा दिला जातो, ज्यामुळे त्यांचा विश्वास बसतो आणि ते अजून लोकांना आणतात. पण हा जो पैशांचा चकचकीत डोलारा उभा केला जातो ना, तो एक दिवस कोसळतोच. तो का आणि कसा कोसळतो हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हा डोलारा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून निव्वळ पत्त्यांचा बंगला असतो.
पण प्रश्न असा पडतो की ही आर्थिक साखळी नेहमी तुटतेच का? ती कायमस्वरूपी का नाही चालू शकत? याच्या मागे एक साधं पण एकदम पक्कं गणित आहे.
याचं कारण म्हणजे ही योजना अगदी पत्त्यांच्या बंगल्यासारखीच असते. तिला टिकून राहण्यासाठी सतत कधीही न संपणाऱ्या नवीन पैशांच्या पुरवठ्याची गरज असते आणि ज्या क्षणी नवीन गुंतवणूकदारांचा ओघ कमी होतो, त्याच क्षणी हा बंगला कोसळायला सुरुवात होते. आणि जेव्हा ही स्कीम कोसळते तेव्हा काय होतं? एक वेळ अशी येते की पुरेसे नवीन गुंतवणूकदार मिळवणं अशक्य होऊन बसतं. नवीन पैशांचा प्रवाह पूर्णपणे थांबतो आणि बरोबर हीच संधी साधून योजनेचे आयोजक उरलेले सगळे पैसे घेऊन गायब होतात. आणि यात सर्वात जास्त नुकसान कोणाचं होतं माहितीये? तर त्या लोकांचं जे या साखळीत सगळ्यात शेवटी सामील झाले होते. त्यांचे सगळे पैसे बुडतात. म्हणूनच या सगळ्यातून एक महत्त्वाचा धडा शिकायचा आहे, तो म्हणजे लोभापासून म्हणजेच लालसेपासून सावध राहण्याचा. कारण याच एका मानवी भावनेचा गैरवापर करून लोकांना या जाळ्यात ओढलं जातं.
अहो, साधा विचार करा ना, जर खरंच एकवीस दिवसात पैसे दुप्पट करता येत असते तर आज जगातला प्रत्येकजण अंबानी नसता का? हा एक साधा प्रश्नच अशा योजनांमधला सगळा फोलपणा उघड करतो.
एक गोष्ट डोक्यात अगदी पक्की करून ठेवा. गॅरंटीड हाय रिटर्न्स म्हणजेच खात्रीशीर प्रचंड परतावा असं जगात कुठेही काहीही अस्तित्वात नाही. जिथे परतावा जास्त असतो तिथे धोकाही प्रचंड असतोच. खात्रीशीर आणि प्रचंड परतावा हे दोन शब्द कधीही एकत्र येऊ शकत नाहीत.
म्हणजे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. या योजनांचं वचन काय असतं? कोणतीही जोखीम नाही, खात्रीशीर आणि कमी वेळेत अविश्वसनीय नफा. पण वास्तव काय आहे? वास्तव हे आहे की हा एक गणिती सापळा आहे जो फक्त लोभावर चालतो आणि ज्याची रचनाच मुळात सर्वात शेवटी येणाऱ्या गुंतवणूकदारांचे पैसे बुडवण्यासाठी केलेली असते. तर आता जाता जाता प्रत्येकाने एक विचार नक्की करायला हवा. आपल्या समोर आलेली कोणती संधी अविश्वसनीयरित्या चांगली वाटते आहे का? कारण एक साधं सूत्र आहे, जी गोष्ट खरी वाटणार नाही इतकीच चांगली असते ती बहुतेक वेळा खरी नसतेच. त्यामुळे डोळे उघडे ठेवूनच कोणताही निर्णय घ्यायला हवा.